स्टार्ट.
नमस्कार, मी रवींद्र खैरनार, मालपूर. मी रियांश अमृत ज्यूस यांच्या माध्यमातून काम करतोय. तर ते मी प्रथमतः या ताईंना, तुम्हाला आधी काय काय त्रास व्हायचा मावशी?
मला थरथर फार व्हायचं.
हां.
तसं तर पूर्ण शरीर पूर्ण थरथर व्हायचं.
पूर्ण थरक व्हायचं बुवा. हां.
तर आता माझं ते या बाटली चालू केल्या ना, पहिलीला काही, पहिलीला काही, दुसरीला काही, तिसरीला काही, चौथी, आता ही पाचवी बाटली चालू आहे.
हां. या बाटलीपासून तुमचं थरकं थांबलं बा. हो हो हो. हो, ही पाचवी बाटली चालू आहे.
आता पाचवीपासून माझं गुडघं इतकं दुखायचं ना, तर ते दुखणंच बंद होऊन गेलं.
हां. गुडघं आधी म्हणजे पाचवी बाटलीच्या आधी खूप दुखायचं.
हां, आणि तर थरथर पण बंद झालं.
हां, आता ते थरकं बी बंद झालं आणि गुडघं दुखणंही बंद झालं.
हं, बंद झालं.
हो हो हो.
तर मला 100% गुण नाही पडायचा.
हां, याच्या आधी खूप त्रास व्हायचा का तुम्हाला?
खूप त्रास व्हायचा, उभं राहिलं जायचं नाही आणि इतकं थरथर व्हायचं की काही नाही, मला ग्लास पण हातात घेता यायचं नाही, पाणी पिता यायचं नाही.
उभं राहिलं जायचं नाही बस. हां हां. हो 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 हो. हां हां. म्हणजे वस्तू धरताच यायची नाही बा हातामध्ये, थोडक्यात सांगायला तर.
हो, आता एकदम 100% फरक पडला.
असं का? ताईंचं म्हणणं असं आहे, आता मला या अमृत ज्यूसपासून 100% फरक पडला आणि आता पाचवी बाटली चालू आहे ताईंची. आणि माझाही अंदाज आहे, ताई म्हणतात बरं वाटतंय, माझ्या मताने 40च% बरं आहे ताईंना. आत्ता ताईंची सहावी बाटली संपल्यानंतर ताईंना फुल एनर्जी मिळेल आणि चांगल्या पद्धतीने ताई उभ्या राहतील. तुम्हाला वाटतं का ताई असं मी म्हणतो असं वाटेल का?
हो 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 हो, वाटतं.
100% मी सांगतो ते खरं आहे का?
खरं आहे.
हो.
आता याच्या अगोदर काय ट्रीटमेंट केलेली होती तुम्ही, दवाखाना वगैरे?
हां हां
तुम्ही सांगा.
दवाखान्यात नाशिकचं ट्रीटमेंट चालू होतं.
ट्रीटमेंट गोळ्याच होत्या ना आनंदीवन कडच्या.
गोळ्या केल्या होत्या का?
हं.
भरपूर दवाखाने केले आहे तरी काही रिझल्ट आलेला नव्हता.
हो, भरपूर सर्व प्रकारच्या गोळ्या औषधे घेतल्या.
भरपूर मी आता या डॉक्टरचा नाही गुण लागला नाही, दुसरीकडे जायची.
बरोबर.
त्यांचा एक महिना औषध घेतलं नाही, दुसरीकडे जायची.
म्हणजे नसांवरनं नाही घेतले जास्त, पण गुडघ्यांवरनं जास्त दवाखाना केलाय.
हो हो हो, गुडघ्यांसाठी खूप दवाखाना
हं.
हा.
केला.
हं.
हां. आणि आता गुडघे एकदम.
पण हे रियांश अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुमचं गुडघं दुखायचं पण बंद झालं सर?
हो, बंद झालं.
बंद झालं ना?
हां,
तर ही बॉटल लोकांनी घ्यायला पाहिजे का?
अवश्य घ्यायला पाहिजे.
अवश्य घ्यायला पाहिजे ना, रिझल्ट आहे ना.
हो, आहे रिझल्ट.
तर मित्रांनो, भारतामध्ये असे असंख्य लोकांना खूप काही व्याधी आहेत, पण लोक आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाहीत. तर लोकांनी ही बॉटल घ्यायला पाहिजे. हे अमृत ज्यूस हे खरोखरच अमृतासारखंच काम करत आहे. तर ही बॉटल कोणाला लागली तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. आपले रावसाहेब आहेत साक्री येथे.
हो, रावसाहेब खैरनार.
हां, रावसाहेब, हां, रावसाहेब खैरनार.
खैरनार, हो.
हां, रावसाहेब साहेब, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
हो, कॉन्टॅक्ट नंबर माझा 9403701760. या नंबरला कॉन्टॅक्ट केल्यानंतर मी तुम्हाला पुढची माहितीही चांगल्या पद्धतीने देईल आणि तुम्हाला जितकं चांगलं चांगलं रिझल्ट मिळेल याची काळजी घेईल.
धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.